भाजपा कार्यालयात हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीनं श्रींच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरयाचा यावेळी जयघोष करण्यात आला. आरती करण्यासाठी मुस्लिम बांधवांची मोठी गर्दी होती. संपूर्ण देशात गणेशोत्सव सण अतिशय उत्साहानं साजरा करण्यात येत आहे. याच गणेशोत्सवाचं औचित्य साधून सोलापुरातील भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयामध्ये शनिवारी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीनं गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी डॉक्टर जिशान सय्यद, जुबेर रामपुरे, जाकीर सगरी, रफिक सय्यद, ईशान सय्यद, सज्जाद रजबरे, आदमभाई शेख, ताजुद्दीन बानकरी, बिल्किंग सय्यद, काहीर इनामदार, जिलानी सागरी, इब्राहिम सागरी, बाशाबाई शेख, इम्रान हवालदार, वहाब बानकरी, शब्बीर शेख, जुनेद तांबोळी, युसुफ इनामदार, रामचंद्र जन्नू, लक्ष्मण गायकवाड, उमाकांत अंकम आदी बांधव उपस्थित होते. यावेळेस गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करण्यात आला. यामुळं वातावरण भारावून गेलं.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव रत्नाकर पीतांबरा
तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा,
मुकुट शोभी देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा. श्री गजानना. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथंबे करुणा विस्तारी, वारी वारी जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय श्री वनी वनी पाहता तुझे ऐसे नाही, चारी रमले प्रतिकूल घोर वेकाई, साई पाद करीतो कंठ प्रवाही, हेतु भक्ती लागी पावस नवलाई. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. पूर्वीड आशा नरहर तल्लीन झाला संकटलेशा. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. लक्ष्मी माते त्रिपुर सुंदरी माते मोखादेवी माते प्रत्यंगिरा देवी माते ललित हंबीर पद्मावती माते ओम श्री मात्रे नमः. बगलामुखी.
बी जे पी कार्यालयात अल्पसंख्याकांना आज गणपती बाप्पाचं पूजा केलेलं आहे. आम्हाला असाच आशीर्वाद असू दे बाप्पाचा आमच्यावर. आम्ही असं पुढं जाऊ दे, आशीर्वाद न जाऊ दे, कुणाची शिफारस ना नको जाऊ दे, आशीर्वाद न जाऊ दे पुढं असंच आम्ही. काय होत आहे, आज आम्हाला मानपान दिले अल्पसंख्यासाठी आणि अल्पसंख्याकांना आज आम्ही पूजा केली आहे आणि बी जे पी कार्यालयात आम्हाला आता मानपान भेटायला आहे. आता काय पुढे बी असं भेटावं आम्हाला, हेच अपेक्षा आहे आम्हाला. नमस्कार.